जम्मू काश्मीर इथं पर्यटनासाठी गेलेल्या नागरिकांच्या नातेवाईकांनी जिल्हा प्रशासनाशी संपर्क साधावा असं आवाहन जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केलंय.
जम्मू काश्मीर येथील पहलगाम येथील पर्यटकांवर दहशतवाद्यांनी बावीस एप्रिल रोजी हल्ला केला. यामध्ये मृत पावलेल्या किंवा जखमी असलेल्या नागरिकांमध्ये सोलापूर जिल्ह्यातील नागरिक नाहीत. सद्यस्थितीत जिल्ह्यातील सत्तेचाळीस नागरिक श्रीनगर येथील एका हॉटेलमध्ये सुरक्षित आहेत. जिल्ह्यातील आणखी काही नागरिक जम्मू काश्मीरमध्ये पर्यटनासाठी गेलेले आहेत किंवा नाही याविषयीची माहिती टुरिस्ट कंपन्यांशी संपर्क साधून प्रशासन घेत आहे. तरी जम्मू काश्मीरमध्ये पर्यटनासाठी गेलेल्या पर्यटकांच्या नातेवाईकांनी जिल्हा प्रशासनाशी त्वरित संपर्क साधावा असं आवाहन जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केलं आहे. जम्मू काश्मीरमध्ये सोलापूर जिल्ह्यातील पर्यटनासाठी गेलेल्या नागरिकांच्या सुरक्षेच्या अनुषंगानं जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दूरदृश्य प्रणालीद्वारे सर्व तहसीलदार आणि प्रांताधिकाऱ्यांची सकाळी बैठक घेऊन गावनिहाय पर्यटकांच्या याद्या करण्याबाबतचे निर्देश दिले. तसंच तालुका स्तरावरील टुरिस्ट ऑपरेटर यांच्या संपर्कात राहून पर्यटकांची नावं घेण्याबाबत निर्देश दिले आहेत. त्याचप्रमाणे प्रशासन जिल्हा स्तरावरील सर्व टुरिस्ट कंपन्यांच्या संपर्कात असून त्यांच्याकडून जिल्ह्यातील पर्यटकांची नावं घेण्यात येत आहेत. जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणामार्फत संपर्क क्रमांक देण्यात आलेले असून जम्मू काश्मीर इथं पर्यटनासाठी गेलेल्या पर्यटकांच्या नातेवाईकांनी दिलेल्या संपर्क क्रमांकावर प्रशासनाला माहिती द्यावी. प्रशासनाच्या वतीनं सर्व पर्यटकांना सहकार्य उपलब्ध करून देण्यात येणार असल्याची माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली. तसंच सद्यस्थितीत मिळालेल्या माहितीप्रमाणे सोलापूर जिल्ह्यातील सत्तेचाळीस पर्यटक श्रीनगर इथं सुरक्षित असल्याची माहिती मिळाली असून ते पर्यटक एकत्रित एका हॉटेलवर थांबलेले आहेत. माढा तालुक्यातील पिंपळनेर येथील सरपंच राहुल पेटकर हे सत्तेचाळीस नागरिकांसोबत श्रीनगर इथं एका हॉटेलमध्ये थांबलेले असून त्यांच्याशी तसंच पोलीस पाटलांशी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी भ्रमणध्वनीद्वारे संपर्क साधून त्यांच्या आणि सोबतच्या सर्व नागरिकांच्या सुरक्षेची माहिती घेतली. तसंच जिल्हा प्रशासनाच्या वतीनं आवश्यक असलेलं सर्व सहकार्य उपलब्ध करून देण्यात येईल असं आश्वासनही देण्यात आलं. सोलापूर जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाचा संपर्क क्रमांक शून्य दोनशे सतरा दोन त्र्याहत्तर दहा बारा. जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी Shaktisagar Dhole, mobile nine eight double two five one five six zero one. सहाय्यक महसूल अधिकारी Madan Singh Pardeshi, mobile nine eight two three zero six five zero nine zero.